जत तालुक्यातील सर्व अधिकाऱ्यांची आमदार गोपीचंद पडळकर घेणार उद्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आढावा बैठक. माननीय भाजपचे युवा नेते अनिल पाटील यांनी दिली माहिती. जत येथे उद्या दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आमदार गोपीचंद पडळकर यांनी विविध विषयावरती तालुक्यातील सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक घेणार आहेत, अशी माहिती भाजपा युवा मोर्चाचे जत येथील जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांनी ही माहिती दिली. ते म्हणाले, या बैठकीमध्ये विविध अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये कामांचा आढावावरती चर्चा होणार आहे. तसेच जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असून या तालुक्यातील अनेक समस्या आहेत. या समस्या सोडण्यासाठी अनेक कर्मचारी या ठिकाणी कमी पडत आहेत. नेमक्या या तालुक्यातील समस्या काय आहेत याचा आढावा घेण्यासाठी उद्या सकाळी अकरा वाजता जत येथील तलाठी हॉल, तहसील कार्यालय जत येथे अकरा वाजता शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न होणार आहे. यामध्ये उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग जत नंबर एक व दोन, तालुका कृषी अधिकारी जत, उपविभागीय कृषी अधिकारी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग जत, उपविभागीय अधिकारी लपा उपविभाग जत, उपविभागीय अभियंता लघुसिंचन उपविभाग जत, लागवड अधिकारी जत, सामाजिक वनीकरण जत, पंचायत समिती जत व सर्व विभाग आगार प्रमुख जत, पोलीस निरीक्षक जत, तसेच वनक्षेत्रपाल जत, जत म्हैसाळ प्रकल्प योजना, वैद्यकीय अधीक्षक जत, ग्रामीण रुग्णालय जत यांच्यासह सर्व तलाठी सर्कल यांच्या विषयावरती आढावा बैठक या ठिकाणी संपन्न होणार आहे. तसेच जत पंचायतीचे गट विकास अधिकाऱ्यांच्यासह अनेक कर्मचाऱ्यांची पदे रिक्त आहेत, ते भरण्यात यावी यावरही या ठिकाणी चर्चा होणार असल्याचे माननीय अनिल पाटील यांनी सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.